नमस्कार, नोकर भारती या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. जिल्हा परिषद यवतमाळ जिल्हा परिषद सरळ सेवा भरती दोन हजार तेवीस अंतर्गत जी भरती परीक्षा झाली होती यवतमाळ विभागासाठीची, पाहू शकता जिल्हा परिषद सरळ सेवा पद भरती दोन हजार तेवीस अंतर्गत औषध निर्माण अधिकारी या पदाकरता उमेदवारांची पात्र आणि अपात्र उमेदवारांची यादी जी आहे ती जाहीर करण्यात आलेली आहे. लिंकवर क्लिक करून डिटेलमध्ये जी पात्र आणि अपात्र उमेदवार आहेत या भरतीसाठीचे, या पदासाठीचे ते चेक केले जाऊ शकतात. पाहू शकता यवतमाळ जिल्हा परिषद अंतर्गत सन दोन हजार तेवीस चोवीस या वर्षामध्ये झालेल्या सरळ सेवा पद भरतीच्या अनुषंगाने पात्र आणि अपात्र यादी जी आहे आरोग्य विभागाकडून म्हणजे औषध निर्माण अधिकारीसाठी पंधरा पदांसाठी जाहीर करण्यात आलेली आहे. इथे पाहू शकता प्रवर्गनिहाय पदे जी आहेत ती देण्यात आलेली आहेत. खुल्यासाठी एक आहे, ई डब्ल्यू एससाठी दोन, एक महिलांसाठी, अनुसूचित जमातीसाठी दोन आहेत, अनुसूचित जाती दोन, इतर मागासवर्ग सात, भटक्या जमाती ब साठी एक आहे. आणि यानुसार पाहू शकता पात्र उमेदवार आहेत, त्यांचं नाव आहे, परीक्षेत मिळालेले गुण आणि कोणत्या प्रवर्गामधून आहेत याबद्दलची माहिती देण्यात आलेली आहे. शेरासुद्धा आहे, पात्र आहेत की अपात्र आहेत हे सुद्धा चेक केलं जाऊ शकतं. अशा पद्धतीने जी अधिकृत जी लिंक आहे P D F link description बॉक्समध्ये आहे, चेक केली जाऊ शकते. पात्र आणि अपात्र उमेदवार प्रत्येक प्रवर्गानुसार मार्क्सनुसार देण्यात आलेली आहेत, ते चेक केले जाऊ शकतात. त्याचबरोबर दुसरी जी अपडेट आहे यवतमाळ विभागासाठीची जिल्हा परिषदसाठीची, यानुसार जिल्हा परिषद सरळ सेवा पद भरती दोन हजार तेवीस अंतर्गत कनिष्ठ सहाय्यक या पदांकरता गुणवत्ता यादीतील उमेदवारांची मूळ कागदपत्र तपासणीसाठीची जी आहे वेळापत्रक जाहीर करण्यात आलेलं आहे. पाहू शकता यवतमाळ जिल्हा परिषदेचे सन अंतर्गत सन दोन हजार तेवीस चोवीस या वर्षात झालेल्या सरळ सेवा पद भरतीच्या कनिष्ठ सहाय्यक संवर्गाचा निकाल I B P S कंपनीकडून प्राप्त झाल्यानंतर जिल्हा परिषद यवतमाळने जिल्हाधिकारी तथा निवड समिती अध्यक्ष यवतमाळ यांची मान्यता घेऊन सात मार्च दोन हजार चोवीसला संवर्गांची तात्पुरती निवड यादी व प्रतीक्षा यादी परिषदेच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आलेली होती. यानंतर दिनांक आठ मार्च दोन हजार चोवीस ते चोवीस मा एप्रिल दोन हजार चोवीसनुसार मूळ कागदपत्रे तपासणीकरता ईमेलद्वारे, भ्रमणध्वनी तथा लेखी पत्राद्वारे प्रसिद्ध केलेल्या तात्पुरती निवड यादी आणि प्रत्यक्ष यादीमधील उमेदवारांना मूळ कागदपत्र तपासणीकरता बोलवण्यात आले होते. यानुसार सदर यादीमधील काही उमेदवार इतर ठिकाणी नोकरी करत असल्यामुळे काही उमेदवारांची वारंवार बोलावूनसुद्धा तपासणीला हजर न न झाल्यामुळे अंतिम निवड यादीकरता उमेदवारांची संख्या कमी पड पडत असल्यामुळे गुणवत्ता यादीतील त्यानंतरचे पात्र उमेदवारांची दिनांक सोळा मे दोन हजार चोवीस रोजी जिल्हा परिषद संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आलेल्या यादीमधील उमेदवारांना त्यांच्या मूळ कागदपत्र तपासणीसाठी वीस मे दोन हजार चोवीस ते सत्तावीस मे दोन हजार चोवीस या कालावधीत शासकीय सुट्टी वगळता कार्यालयीन वेळेत सामान्य प्रशासन विभाग, जिल्हा परिषद यवतमाळ, आस्थापना एक या शाखेकडे मूळ कागदपत्र तपासणी व त्यांचे दोन प्रतीत छायांकित प्रत तसेच परीक्षा फॉर्म भरल्याची पावती, हॉल तिकीट व स्वतःचे ओळखपत्र उदाहरणार्थ आधार कार्ड, पॅन कार्ड इत्यादीसह उपस्थित राहणे आवश्यक आहे. जे वेळापत्रक आहे वीस मे ते सत्तावीस मे दोन हजार चोवीस रोजी होणार आहे. यानुसार जे प्रतीक्षा यादीमधील उमेदवार होते त्यांची नावं चेक केली जाऊ शकतात. यवतमाळ जिल्हा परिषद अंतर्गत दोन हजार चोवीस या वर्षात झालेल्या सरळ सेवा पदभरती अनुषंगाने कनिष्ठ सहाय्यक लिपिक संवर्गातील जी खालील पद पात्र उमेदवारांचे मूळ कागदपत्र तपासणीकरता हजर राहण्यासाठी जे जे नावं देण्यात आलेली आहेत ते चेक केली जाऊ शकतात. उमेदवारांची नावं याच्यामध्ये देण्यात आलेली आहेत, ते चेक केले जाऊ शकतात. रोल नंबर आहे, रजिस्ट्रेशन नंबर, अर्ज सादर केल्याचा प्रवर्ग आहे, जन्मतारीख, उमेदवाराचे नाव, मिळालेले गुण, निवडीचा प्रवर्ग आहे इत्यादी बाबतची माहिती आहे. या अधिकृतची पी डी एफ लिंक आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, डाउनलोड करून चेक करू शकता. अशा पद्धतीने जिल्हा परिषद यवतमाळ अंतर्गत जी भरती आहे या भरतीसाठीचे महत्त्वाचे अपडेट, नवीन जे अपडेट आहेत ते चेक जाहीर करण्यात आलेले आहेत. त्याचबरोबर अजून आमच्या भरती updates, study material, online test series, police भरती प्रॅक्टिस टेस्ट आणि अधिक माहितीसाठी नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.